कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुबक आणि देखणा असल्याची प्रतिक्रिया खासदार नारायण राणे यांनी दिली आहे. पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे यांच्या समवेत राजकोट इथं शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी केली. त्यानंतर नारायण राणे पत्रकारांशी बोलत होते.
मी पुतळा जो परत तयार करण्यात आला आहे तो पाहायला आलो, पाहणी नाही, पाहायला आलो. इथे मला हा पुतळा ज्यांनी घडवला ते आमचे कलावंत अनिल सुतार साहेब मला भेटले. मला अजून एक आनंद झाला. हा पुतळा पाहिल्यानंतर खरा महाराजांचा पुतळा कसा असावा व भविष्यात जर उदाहरण द्यावं लागलं तर मालवणच्या या पुतळ्याचं द्यावं लागेल. एवढा सुबक सुंदर देखणा असा हा पुतळा आहे. आणि म्हणून प्रथम मी सुतार साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी पुतळ्याचं काम घेतलं, यशस्वीरित्या ते केलं आणि उद्या मुख्यमंत्री पाहणी करायला येत आहेत, पूजन करायला येत आहेत. आता साहेबांशी आम्ही चर्चा केल्यानंतर महाराजांच्या पुतळ्यालगतचा परिसर कसा असावा तसं एक ते प्लॅन देत आहेत. एक तर या भिंतीची उंची कमी करून महाराजांच्या पुतळ्याकडून चारी बाजूला समुद्र दिसावा, तीन बाजूला, असं आम्ही भिंत उंची आम्ही त्याची कमी करायचा प्रयत्न आहे. आणि आजूबाजूला एकतर समुद्रातून बोटी पुतळ्यापर्यंत याव्या, तिथे जेटी असावी आणि बाकीचा परिसर अतिशय सुंदर लँडस्केपिंगनी केला जावा असं कलेक्टर म्हणजे राज्य सरकार आणि आम्ही लोकप्रतिनिधी मिळून मालवणकर मिळून आम्ही हे सुशोभीकरण पुतळ्याच्या आजूबाजूचं करायचा निर्णय घेतला आहे. आणि म्हणून एकंदरीत आजची सुतार साहेबांची भेट ही मार्गदर्शन स्वरूपात अतिशय अतिशय उपयुक्त आणि भविष्यात या मालवणची शोभा वाढवण्यासाठी योग्य ठरणार आहे. त्यांचे आभार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.